सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील बलगवडे गावामध्ये शासनाकडून आणि इथल्या राज्यकर्त्याकडून इथल्या ग्रामस्थांची घोर फसवणूक झालेली आहे. या ठिकाणी आवादा कंपनीकडून सोलर प्रोजेक्टसाठी गायरान जमिनीत जवळपास बावीस एकर ताबा घेतलेला आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी शासनाकडून जो पंचा पंचनामा झाला वन विभागाकडून, त्यांच्याकडून पहिला खोटा पंचनामा करण्यात आला. पाचशे पंचावन्न इतकी झाडे असल्याचे दाखवून तो पंचनामा मंजूर करून घेऊन झाडं तोडण्याची परवानगी घेण्यात आली आणि त्यानंतर पुन्हा नागरिकांनी, ग्रामस्थांनी आक्षेप घेतल्यानंतर, आवाज उठवल्यानंतर फेर सर्वेक्षण आठ दिवसात झाल्यानंतर ही झाडं पाच हजारच्या पुढे गेली. आठ दिवसात पाच हजार झाडे ही अस्तित्वात पुन्हा आली, पण वास्तविक ग्रामस्थांच्या मते बारा हजार इतकी अतिशय शीस, पिंपळ अशी महत्त्वाची झाडं असलेली या गायरान जमिनीमध्ये या शासनाने स्वतःच्या स्वार्थासाठी इथं हातोडा चालवलेला. विशेष म्हणजे ग्रामस्थांची मागणी होती की पर्यायी व्यवस्था तुम्हाला जागा आहे आणि त्या जागेमध्ये आपण सोलर प्लांट करावा असे ग्रामस्थ आतंक मनापासून सांगत होते. यासाठी आमरण उपोषण केलं. उपोषण राज्यकर्त्यांनी सोडवलं, प्रशासनानं सोडवलं, खोटे आश्वासनं दिली, पण पुन्हा आज पुन्हा याच गायरान जमिनीमध्ये हजारो वृक्ष तोड केलेले आहे आणि यासाठी अभिनेते सह्याद्रीचे संस्थापक सयाजी शिंदे यांनी सुद्धा याला चांगलाच विरोध दर्शवला आहे. आपण आता या गावातील ग्रामस्थ आहेत, सरपंच आहेत, त्यांच्याशी बातचीत करूया. नेमका काय प्रकार घडलेला आहे, नेमका काय अन्याय झालेला आहे. आपलं नाव सांगा.
मी लोकनियुक्त सरपंच हनुमंत सीताराम शिंदे. सहा सात महिन्यापूर्वी प्रथमतः पत्र आलं आवादा कंपनीचं की असं कलेक्टर साहेबांनी आकर्षण केलं आहे. आम्ही त्याला मासिक मिटिंगचा ठराव विरोध केला. प्रथमतः आम्हाला झाडातून हा प्रोजेक्ट नको. त्याच्यानंतर ग्रामसभा घेतली. त्याच्यानंतर आम्ही तीन वेळा पत्रव्यवहार केला कलेक्टर साहेबासंग, तहसीलदार साहेबासंग, सी ओ साहेब, प्रांत साहेब सर्वांशी पत्रव्यवहार केला. पण आमच्या पत्रव्यवहाराला का केराची टोपली झाली अक्षरशः. आम्हाला त्यांनी कोणताही न कळवता डायरेक्ट झाडं तोडायला सुरुवात केली. त्याच्यानंतर आमच्या गावची ग्रामसभा झाली. त्याच्यानंतर आम्ही ग्रामसभेमध्ये निर्णय घेतला उपोषण करूया आणि प्रशासनानं पुन्हा माजी खासदार संजय काका, माजी आमदार सुमनताई पाटील ह्या हजर झाल्या. तिने आम्हाला शब्द दिला की आपण जागा चढजोड करूया, आपण बोलूया करूया वगैरे वगैरे असं बोललेल्या. पण त्याच्यातलं काही नाही आणि दोन दिवसापूर्वीपासून हे उद्योग आणखी पुन्हा रिटर्न चालू झाला आहे. याचा अर्थ सरपंचाला विहित राहायचं मला विचारायचं, प्रशासनसुद्धा किती कुमकुवत आहे का आम्ही जेवढं त्यांच्या पाठीमागं लागून सगळं सांगून होय होय नुसतं शब्द दिला, पण प्रत्येक दर्शन त्यांनी कोणताही शब्द पाळलेला नाही.
नक्कीच आपण या आंदोलकाचे प्रमुख म्हणून पाहता आणि नेमकी वृक्षाची इथली परिस्थिती काय होती आणि काय वस्तुस्थिती आहे, आपलं नाव सांगा.
वस्तुस्थिती अशी आहे, माझे नाव श्रीकांत शामराव मोहिते, माजी उपसरपंच बलगवडे.
प्रथम इथे ज्या वेळेला सोलर प्रोजेक्ट आला त्यावेळी या जागेची मोजणी केली असता भूमी अभिलेख राहुल पाटील यांनी या क्षेत्रावर कोणतंही काही माही नाही की खुल्लं आहे, खुल्लं क्षेत्र आहे, कुठं वनसंज्ञा आहे, कुठं झाड आहे, असलं काही नाही असं त्यांनी दाखवलं होतं. पण प्रत्यक्षात आम्ही सामाजिक वनीकरणाअंतर्गत जवळजवळ वीस वर्षापूर्वींची झाडं या दोन्ही एकशे एक्क्याऐंशी व एकशे ऐंशी या क्षेत्रामध्ये आहेत. तरीसुद्धा ती झाडं घालताना आम्ही त्याला म्हटलं तू जी वस्तुस्थिती आहे ती दाखवली नाही. तसेच जवळजवळ गावातील दहा समाजाच्या स्मशानभूमी इथेच आहेत या एकशे ऐंशीमध्ये एक एकशे ऐंशीमध्ये. तसेच त्यांनी काय केले, पहिल्यांदा ज्या वेळेला पंचनामा केला, पंचनामा करताना झाडाचे पंचनामा करताना आमचे ग्रामपंचायत सदस्य शहाजी पाटील व उपसरपंच समीर मुलांनी समोर असताना त्यांच्या आमच्याकडे रेकॉर्ड आहे की पाचशे पंचावन्नच नुसती झाडे दाखवण्यात आली, पण ॲक्च्युली झाडं ही बारा हजार सत्तावीस आहेत. त्याचा आम्ही आमच्याकडे त्याचा पुरावा आहे, रेकॉर्ड केले आम्ही खडून प्रत्येक झाडाला मा मार्किंग करून त्याचा आम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंग करून ठेवलेला आहे. ती तसं झालं. परत त्यांचे जेव्हा पाचशे पंचावन्न गावाला कळलं, आम्हाला समजले, त्यावेळेला आम्ही यांची तक्रार वरिष्ठाकडे केली. तसेच सांगलीचे वकील अमित शिंदे यांच्या थ्रू हे जे जे ज्यात रिस्पॉन्सिबल होते त्यांना अकरा जणांना आम्ही पार्टी बनवलं. पार्टी बनवल्यानंतर जवळजवळ एक आठ पंधरा दिवसानं त्यांनी फेअर सर्वे करून ती झाडं पाच हजार सहाशे सत्ता एकोणसाठ काहीतरी दाखवली. म्हणजे तुम्ही पूर्वीचा पंचनामा करताना पाचशे पंचावन्न दाखवताय, परत पाच हजार संशे, पण ॲक्च्युली झाडं ही बारा हजार सत्तावीस आहेत आणि त्याबाबतचा आमच्याकडे ठोस पुरावा आहे. याबद्दल विचारणा केली असता कोणी आम्हाला कुठलंही प्रशासन काय दखल घेतली नाही, काय नाही. आम्ही जवळजवळ याचा पाठपुरावा सहा महिने झाले. सर्व जवळजवळ आमचे तंटामुक्ती अध्यक्ष निवास पाटील, माजी सर सरपंच हनुमंत शिंदे, ज्योतिरामप्पा, आमिर मुलानी, शहाजी पाटील हे स सर्वजण मिळून आम्ही याचा पाठपुरावा करत होतो. प्रत्येक वेळा प्रशासनाकडे जात होतो, पण आम्हाला कोणीही आमच्या कुठल्याही गोष्टीची दखल घेतली नाही ना काय आम्हाला कुठलंही आश्वासन दिसलं नाही. त्याला वैतागून आमची कोणच दखल घेत नाही म्हणून आम्ही दिनांक अकरा बारा दोन हजार पंचवीस रोजी शेवटचं अस्त्र म्हणून लोकशाहीचं उपोषणाचा पर्याय निवडला. उपोषणाला आम्ही बसलो. उपोषण करताना आमचे सामाजिक नेते ज्योतिरामदादा जाधव, निवास पाटील तंटामुक्ती अध्यक्ष, मी स्वतः श्रीकांत मोहिते, ऋषिकेश पाटील हे सर्वजण आम्ही उपोषणाला बसलो. बसलो तर त्यावेळेत प्रत्येक पहिल्या दिवसापासून तहसीलदार हे जिल्ह्यातील बरेच नेते येऊन आम्हाला भेट देऊन गेले. मान्य जिल्ह्याचे माजी खासदार संजय काका पाटील यांनी तीन वेळा भेट दिली, सुमनताई पाटील यांनी दोन वेळा भेट दिली. शेवटच्या दिवशी काय झालं, त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिले, काका आणि सुमनताई यांनी की तुम्ही उपोषण पाठीमाग घ्या. ते त्यावेळेला महावितरणचे बोकील साहेब, म्हसबे साहेब तसेच तहसीलदार साहेब स्वतः होते. त्यांनी काय सांगितलं, तुम्ही जागा ॲडजस्ट करा, आम्हाला अशा पद्धतीने विश्वास केला दाखवला की जागा आम्ही बदल करतो, तुम्ही तुमचं उपोषण मागे घ्या. पण त्यांनी सरसकट आमच्या सर्व गावकऱ्याची सगळ्यांनी मिळून फसवणूक केली. नुसतं ते नाटक केलं त्यांनी, आमच्या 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 आमच्यावर कसा विश्वास आहे दाखवायसाठी, आमची कशी आस्था आहे दाखवायसाठी नाटक केलं. त्यांनी कुठलंही काही केलं नाही. आणि आता आठ दिवस ती गप बसले आणि नंतर पूर्वीप्रमाणे हाय असे हाय त्याच गटातली झाडं काढायला चालू केली. दोन दिवस झालं. आणि झाडं या झाडासाठी जवळजवळ बी आर पॅटर्न अंतर्गत आमच्या गावातील महिलांनी जवळजवळ खांद्यानं पाणी घालून होल मारून ही पाण्याचे टँकर लावून स्वतः पाणी भरले, त्याला पाणी झाडं जगवले, ती ती सुद्धा झाडं ही काढायला लागली. त्याविषयीचं आमच्याकडे त्याचं मस्टर हे सगळं तयार आहे आमच्याकडं. परत तसेच आम्ही वीस वर्षापूर्वीची केलेली सामाजिक वर्गीकरणाला सर्व क्षेत्र आम्ही वन वनक्षेत्रासाठी दिलेलं होतं, याचे पण आमच्याकडे पुरावे आहेत. पण त्याबाबतची कुठलाही दखल घेतलेली नाही. आत्तासुद्धा आम्ही त्यांना म्हणतो तो आत्ता एवढी जबरदस्ती करून सुद्धा आत्ता एकशे ऐंशीमध्ये चार हेक्टर वनसाधन्याला टाकल्या तिने, कारण पहिलं नसताना सुद्धा एकशे एक्क्याऐंशीमध्ये वनसाधन्या का आठ हेक्टर टाकल्या. तेही क्षेत्र आता आम्हाला कुठलं कुठं आहे हे आम्हाला दाखवत नाहीत. ते आमचं आमचं आहे बरोबर चालू आहे असं अनलिगली सगळंच चालू आहे. तर यांच्यावर काहीतरी आम्हाला न्यायानं सरकारने याच्यावर दखल घेऊन आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा अशीच आमची गावकऱ्यांची अपेक्षा आहे.
आता आपण डेप्युटी सरपंच म्हणून आपली भूमिका काय असणार आहे, आपण ग्रामस्थांची याच्या विरोधात आपण काय करणार आहात मिळून?
नाही बोल की जरा.
आत्तापर्यंत आम्ही गावातल्या लोकांनी अं, एकजुटीनं जे आंदोलन केलं, उपोषण केलं, ह्याला न जुगारता शासनानं जो हे प्रोजेक्ट चालू केला आहे त्याला आमचा पूर्ण गावच्या वतीनं इथून पुढं पण विरोध राहील आणि ह्याच्या आधी पण विरोध राहिलेला आहे. आणि जो हा प्रोजेक्ट चालू आहे हा पूर्ण अनलिगली सिस्टीमला धरून म्हणजे सगळी सिस्टीम मॅनेज करून त्यांनी केलेला आहे. तर ह्यांचा आमचा जमीर मुलानी उपसरपंच.
आपलं नाव? नक्कीच सर, आपली भूमिका, गावकऱ्यांची भूमिका कशी असणार आहे यापुढे?
नमस्कार, मी ज्योतिराम जाधव, माजी सैनिक आणि शेतकरी आंदोलक. परवा जे उपोषण झालं हे माझं चौदा उपोषण होतं आणि माझ्याबरोबर ते ह्यांचे पहिले दुसरे उपोषण होते. आज जर बलगवडे तालुका तासगाव जिल्हा सांगली या ठिकाणी जे चाललेलं आहे हे शासनाची अशी भूमिका आहे की आई जीव घालना आणि बाप भीक मागून देना. ना शासन निर्णय घे देत आहे या बाबतीत, ना आमदार खासदार या बाबतीत कुठला निर्णय घेतात. आज त्यांनी माजी आमदार आणि माजी खासदार यांनी उपोषणच्या ठिकाणी आम्हाला गोड गोड बोलले, गुळगुळ केलं आणि क स्वतः संजय काकर तहसीलदारच्या समोर म्हणले की तहसीलदार साहेब आपण चार पावलं मागं पुढं कुठेतरी झालं पाहिजे. तहसीलदार साहेबांनी मान हलवली, खासदारांचे मान हलवतात तसं, आणि त्यावेळा निर्णय घेतला गेला की ही जी जागा आहे ती आपण सोडायची, इथले वृक्ष काढायची नाहीत आणि ती जागा जी आपण खणीला द्यायची आहे.
आज परिस्थिती अशी आहे की खण जागा राहिली बाजूला, हे वृक्ष तोडायचं नाही असं ठरलेलं होतं आमदार आणि खासदारांच्या समोर. आम्हाला त्यांनी दोघांनी, माजी आमदार आणि खासदारांनी धोका दिलेला आहे, आमच्या गावालाच पूर्ण धोका दिलेला आहे की तुम्ही सांगताना एक केलं, उपोषण सोडायला लावलं आणि परत चौथ्या दिवशी ही वाहनं आमच्या माती मारली गेलेली.
सर, आपली आत्ता भूमिका काय असेल?
आता भूमिका अशी आहे की आजच्या परिस्थितीला आहे हे वनीकरण तोडू नये, कारण ह्या गावानं हे झाडं जगवण्यासाठी आपल्या मुलाला, लहान मुलाला जेवढं सांभाळलं नाही तेवढं आत्ताच आमच्या मित्रांनी सांगितलं की खांद्यावरनं महिला भगिनींनी, पुरुषांनी, लहान मुलांनी, शाळेच्या मुलांनी खांद्यावरून पाणी आणलेलं आहे आणि वृक्ष तोड केलेले. हे वृक्ष जे लावलेले आहेत हे आज वीस वीस पंचवीस पंचवीस फुटाचे वृक्ष ही अशीच जगलेली नाहीत. ह्यांना कुणीतरी खात माती घातलेलं आहे, कुणीतरी पाणी घातलेलं आहे म्हणून हे जगलेले आहेत.
नक्कीच मी कॅमेरामॅनना विनंती करेन की थोडंसं आपण इकडे येऊया.
तरी
या ठिकाणी पाहू शकतो की तासगाव तालुक्यातील बलगवडे या गावामध्ये ज्या पद्धतीनं गायरान जमिनीमध्ये वृक्षतोड चालू आहे, ज्या ठिकाणी शासनानं सांगितलं होतं की इथं पाचशे पंचावन्न झाडे आहेत आणि पण वास्तविक जवळपास दहा हजारहून इतके झाडांची कतली आत्ता झालेली आहेत. आणि विशेष म्हणजे ग्रामसभेचा ठराव झालेला असताना, ग्रामस्थांचा विरोध झालेला असताना आणि गेल्या वीस वर्षापासून सामाजिक वनीकरणमध्ये बिहार पॅटर्नमध्ये इथल्या महिलांनी या वृक्षतोडा वृक्षांना आपल्या मुलाप्रमाणे जोपासलं होतं, जगवलं होतं, जिवंत ठेवलं होतं. त्यांच्यावर आज हातोडा चाललेला असल्याचं पाहून हे गाव अतिशय दुःखात आहे. आणि विशेष म्हणजे जिल्ह्याला सध्या ऑक्सिजनची तेहतीस टक्के गरज असताना दोन टक्के सुद्धा आत्ता इथं उपलब्ध नाही ह्या जिल्ह्याचं वनीकरण. कॅमेरामन सुजित दोडकेसह Sharad Satpute, N D T V Marathi, Sangli.